नमस्कार, Swapn_Kitchenमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहात शेवग्याच्या शेंगांची भाजी. शेवग्याच्या शेंगा दहा ते पंधरा मिनिट उकडून घेतलेल्या आहेत. त्यानंतर भाजून घेतलेलं खोबरं वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर एक टोमॅटो कट करून घेतलेला आहे. कोथिंबीर, कढीपत्ता, लसूण अद्रक पेस्ट. तेल छानपैकी तापलेलं आहे. मोहरी घालूयात. त्यानंतर जिरे, त्यानंतर लसूण अद्रक पेस्ट, त्यानंतर कढीपत्ता, त्यानंतर भाजून घेतलेलं खोबरं, त्यानंतर टोमॅटो घालून घेऊयात. नंतर कोथिंबीर, त्यानंतर काळा मसाला घालून घेऊयात. त्यानंतर लाल तिखट, त्यानंतर उकडलेल्या शेंगा घालून घेऊयात. त्यानंतर चवीनुसार मीठ, त्यानंतर पाणी घालून घेऊया. लागेल तसं पाणी घालून घेऊया. त्यानंतर शेंगदाणे भाजलेलं कूट घालूयात. शेवग्याची शेंगांची भाजी तयार झालेली आहे. आवडली असेल तर नक्की लाईक करा.